काल ठाण्यातील मुंब्रा येथे महायुती अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार नजीब मुल्ला यांच्यासाठी मंत्री धनंजय मुंडे यांनी प्रचार सभा घेतली. त्यात शरद पवार आणि पक्षाचे जास्त नुकसान जितेंद्र आव्हाड यांनी केले असल्याची धारदार टीका मुंडेंनी केली. त्यावर प्रत्युत्तर देताना आव्हाड म्हणाले, धनंजय मुंडेंबद्दल बोलायचं झालं तर मी खूप बोलू शकतो, त्यांना फक्त माझा एकच प्रश्न विचारा, बियाणीचा मर्डर कुणी केला, त्याच्या मागे कारण काय होतं? असेल हिम्मत आणि खऱ्या बापाचा पोरगा असेल तर उत्तर दे, असा हल्लाबोल करत परत एकदा भगीरथ बियाणी आत्महत्या प्रकरण उकरून काढलंय. बीडमधील भगीरथ बियाणी यांनी ऑक्टोबर 2022 मध्ये डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली होती. त्यांच्या आत्महत्येचं गूढ अजूनही कायम असून त्याबद्दल जितेंद्र आव्हाड यांनी यापूर्वीही प्रश्न उपस्थित करत मंत्री धनंजय मुंडेंवर आरोप केले होते. राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादीच्या आरोप प्रत्यारोपात हे आत्महत्या प्रकरण कसं बाहेर येत गेलं याचा क्रमवार आढावा आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मोळे, तुम्ही बघत आहात Maharashtrabhumi. सुरुवातीला जाणून घेऊयात भगीरथ बियाणी कोण होते आणि हे आत्महत्या प्रकरण कसं घडलं. तर 45 वर्षीय भगीरथ गंगाभीषण बियाणी हे भारतीय जनता पक्षाचे बीड शहराध्यक्ष होते. दीर्घकाळापासून ते भाजपचे निष्ठावंत म्हणून बीड जिल्ह्यात ओळखले जायचे. विशेष म्हणजे दिवंगत गोपीनाथ मुंडेंसोबत त्यांनी पक्षाचं काम केलेलं होतं. गोपीनाथ मुंडेंच्या निधनानंतर pankaja munde, प्रीतम मुंडे यांच्याशी ते त्याच पद्धतीने एकनिष्ठ राहिले. शांत, संयमी, सर्वांसोबत मैत्रीपूर्ण संबंध, सामाजिक राजकीय जीवनात सर्वांना मदत करणारा कार्यकर्ता अशी त्यांची जिल्ह्यात ओळख. 11 ऑक्टोबर 2022 रोजी त्यांनी स्वतःच्या बंदुकीतून डोक्यावर गोळी झाडून आत्महत्या केली होती. त्यावर बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर म्हणाले होते, प्रथमदृष्ट्या हे आत्महत्येचं प्रकरण असल्याचं दिसून येतंय, मात्र आम्ही कोणतीही संधी साधत नसून अपघाती मृत्यूची नोंद केली आहे. आम्ही पिस्तूल जप्त केलं आहे आणि ते बियाणी यांच्या नावावर नोंदणीकृत परवानाधारक शस्त्र असल्याचं समजलं आहे. ते पुढे म्हणाले, 5 दिवसांपूर्वी बियाणी यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर बंदुकीचे छायाचित्र पोस्ट केले होते. सकाळी 11 ते दुपारच्या दरम्यान ही घटना घडल्याचं त्यांनी सांगितलं होतं. बीड जिल्ह्यातील पेठ बीड पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या बामणवाडी येथील घराच्या तिसऱ्या मजल्यावर बियाणी यांची बेडरूम आहे. प्राथमिक तपासात असे दिसून आले आहे की बियाणी सोमवारी रात्री मुंबईला निघाले होते, परंतु काही कारणास्तव मंगळवारी सकाळी घरी परत आले. ते त्यांच्या बेडरूममध्ये गेले आणि सकाळी 11च्या सुमारास त्यांच्या कुटुंबियांनी त्यांना शेवटचं पाहिलं असं ठाकूर म्हणाले होते. तर बियाणी यांचे धाकटे बंधू प्रवीण बियाणी काय म्हणाले होते ते बघूया. ते 11 तारखेला सकाळी मुंबईला जायला निघाले होते, पण मळमळ होत असल्याने ते वाटेतून परतले. घरातील खोलीत आराम करत होते. त्याच दरम्यान त्यांनी स्वतःच्या रिव्हॉल्व्हरमधून डोक्यात गोळी झाडून घेतली. आम्ही गोळीबाराच्या आवाजाने खोलीकडे धाव घेतली. दरवाजा उघडला तर डोक्यातून रक्तस्राव होत होता.
त्यामुळे मी तातडीने खासगी दवाखान्यात नेले. तिथून पुढे उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं, पण डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं होतं. ही बातमी कळताच प्रीतम मुंडे आणि सहकाऱ्यांनी जिल्हा रुग्णालयाला भेट दिली होती. घटनास्थळी व जिल्हा रुग्णालयात मोठी गर्दी जमा झाली होती. तेव्हा या प्रकरणाला राजकीय वळण देखील मिळालं होतं. बियाणी यांच्यासारखा माणूस आत्महत्या कसा काय करू शकतो अशा चर्चा देखील झाल्या होत्या. अद्यापही आत्महत्येचं कारण अस्पष्टच आहे. 11 महिन्यांपूर्वी कर्जत येथे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे 2 दिवसीय मंथन शिबिर पार पडलं. त्यात अजित पवार आणि सहकाऱ्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गट आणि जितेंद्र आव्हाड यांच्यावर आरोप केले होते. खरी राष्ट्रवादी ठाण्यातून फोडण्यात आली अशी खोचक टीका आपल्या भाषणातून मंत्री धनंजय मुंडेंनी आव्हाडांवर केली. यावर प्रत्युत्तर देताना आव्हाड यांनी धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप केले होते. जे स्वतःच्या काकाच्या पाठीत खंजीर खुपसून आले ते आता टीका करतायत आमच्यावर. भगीरथ बियाणींनी आत्महत्या कोणामुळे केली? त्यांच्या मुलीला कुणी छळलं? त्या छळाला कंटाळून आत्महत्या केली की नाही? माझं नाव घ्याल तर मी शांत बसणार नाही, असे पहिल्यांदाच आरोप करत राज्यात खळबळ उडवून दिली होती. पक्षफुटीनंतर राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादीमध्ये आरोप प्रत्यारोपांवरून नेहमी चांगलाच कलगीतुरा रंगतो. अशातच परत एकदा जितेंद्र आव्हाड यांनी या आत्महत्या प्रकरणाला चव्हाट्यावर आणलाय. त्याचं झालं असं की मंत्री धनंजय मुंडे यांनी मुंब्रा येथील प्रचार सभेत जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात आरोपांचा पुनरुच्चार केला. मुंडे म्हणाले, शरद पवार साहेबांचं आणि पक्षाचं सर्वात जास्त नुकसान महाराष्ट्रात नाही तर दुनियेत एकाच माणसाने केलं आणि ते म्हणजे जितेंद्र आव्हाड. आव्हाड यांनी समर्थन पत्रावर सही देखील केली होती. आव्हाड कुणाला घाबरतात मला माहीत आहे. यावर पत्रकार परिषदेत प्रश्न विचारत जितेंद्र आव्हाड म्हणाले, धनंजय मुंडेंबद्दल बोलायचं झालं तर मी खूप बोलू शकतो. त्यांना फक्त माझा एकच प्रश्न विचारा, बियाणीचा मर्डर कुणी केला? त्याच्या मागे कारण काय होतं? असेल हिंमत आणि खऱ्या बापाचा पोरगा असेल तर उत्तर देईल. ओपन चॅलेंज आहे, असं म्हणत पुन्हा एकदा भगीरथ बियाणी आत्महत्या प्रकरण आव्हाड यांनी चर्चेत आणलंय. ते पुढे म्हणाले, बियाणीचा खून कोणी केला आणि का केला सांगा म्हणावं, नाहीतर आमच्या भगिनी आहेत करुणा मुंडे, त्यांना सांगायला लावतो. जो खुद शीशे के घर में रहते हैं वो दूसरों के घरों पे पत्थर फेका नहीं करते. मला काही बोलायचं नाहीये. एकदा शरद पवारांनी सांगितलं ना, तुझी किती लफडी होती, कसं वाचवलं ते, बाहेर काढलं तुला त्यातून, असा जोरदार प्रतिहल्ला आव्हाड यांनी केला. पक्ष फोडणारा यावरून मला बोलणारा मुंडे कोण? पवारांनी म्हणू देत, हा दादांचाच भाऊ, स्वतःच्या काकाच्या पाठीत खंजीर खुपसणारा आणि आता गोडवे गातोय. काय केलं पूर्वी ते मला विचारा. स्वतःच्या बहिणीला छळ छळ छळणारा. माझं तोंड खूप घाणेरडं आहे, मला फक्त एकच उत्तर द्या, बियाणी यांचा मर्डर कुणी केला, असं म्हणत आव्हाड यांनी धनंजय मुंडे यांच्यावर पुन्हा एकदा गंभीर आरोप केले. भगीरथ बियाणी आत्महत्या प्रकरणावर वारंवार होत असलेल्या आरोपांवर धनंजय मुंडे काय उत्तर देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.